नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे. देशपांडे आयुर्वेदमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ॲलर्जी म्हणजे नेमकं काय, ती कशामुळे होते आणि त्याच्यावर कुठले उपाय करायचे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. ॲलर्जीमध्ये बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या शरीरातली इम्युन सिस्टीम जी आहे, व्याधी प्रतिकारक शक्ती जी आहे ती कमी होते आणि आपण एखाद्या आजाराला किंवा काही लक्षणांना प्रोन होतो. म्हणजे काही लक्षणं आपल्या शरीरात दिसू लागतात. म्हणजेच काय की आपल्या त्वचेवरती खाज यायला लागते, त्वचेवरती वेगवेगळ्या प्रकारच्या रॅशेस येतात किंवा फोड यायला लागतात. बऱ्याच वेळेला श्वास घ्यायलासुद्धा त्रास होतो आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारची नावं दिली जातात आणि ती ॲलर्जी आली आहे असं संबोधलं जातं. आता ही ॲलर्जी जी आहे त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला काही जणांना धुळीच्या संपर्कात आल्यानंतर त्रास होतो, काही जणांना उदबत्तीच्या वासाने त्रास होतो, काही जणांना फोडणीच्या वासाने त्रास होतो, काही जणांना विशिष्ट औषधांची ॲलर्जी असते, काही जणांना काही एखादा पदार्थ खाल्ला म्हणजे बटाटे खाल्ले की त्रास होतो, शेंगा खाल्ले की त्रास होतो, काही जणांना काजूनी त्रास होतो, काही जणांना अगदी दुधाने सुद्धा त्रास होतो. असे वेगवेगळे पदार्थ घेतल्यानंतर शरीर काहीतरी एक रिस्पॉन्स देतं आपल्याला, कुठल्या तरी मार्गाने काही लक्षणं दाखवतं. तर ती का लक्षणं आलेली आहेत किंवा तो त्रास कशामुळं होतोय हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर यामध्ये बऱ्याच वेळेला आपल्या शरीरातले जे त्रिदोष आहेत, वात, पित्त आणि कफ, त्यांचं असंतुलन कुठेतरी झालेलं असतं आणि आपल्या शरीरातला अग्नी जो आहे त्यामध्ये आपल्या शरीरातला मुख्य जठराग्नी असेल, त्याच्यासोबतचे इतर सप्तधातूंचे 7 अग्नी असतील, म्हणजे प्रत्येक रसधातूचा रसाग्नी, रक्तधातूचा रक्ताग्नी, असे जे 7 धातूंचे अग्नी आहेत तर ते कुठेतरी डिस्टर्ब झालेले असतात किंवा ते मंद झालेले असतात आणि त्याच्यामधून आपली इम्युन सिस्टीम कमी होते किंवा डाऊन होते आणि आपण एखाद्या आजाराला किंवा लक्षणाला प्रोन होतो. आपल्याला वेगवेगळी प्रकारची लक्षणं दिसू लागतात. या ॲलर्जीमध्ये बऱ्याच वेळेला त्वचेवरती येणारे फंगल इन्फेक्शन्स असतात, काही वेळेला हर्पिस झोस्टरसारखं इन्फेक्शन झालेलं असतं. तर अशा कंडिशनमध्ये शरीर त्वचेवरती काहीतरी बाहेर लक्षण दाखवतं. ह्याचा अर्थ काय की शरीराला मल, मूत्र आणि स्वेद हे 3 मार्ग जेव्हा कमी पडतात, म्हणजे संडास, लघवी आणि घाम जेव्हा शरीरातून व्यवस्थित बाहेर जात नसतो त्यावेळेला शरीर काहीतरी अशी लक्षणं दाखवायला लागतं की आपल्याला त्याचा त्रास होतो, शरीरावरती खाज यायला लागते, वेगवेगळ्या प्रकारचे चट्टे यायला लागतात. त्यामुळं आपल्या पोटातला अग्नी चांगला असणं गरजेचं आहे. अग्नी चांगला असेल तर त्यातून सगळे निर्माण होणारे जे धातू चांगले होणार आहेत, धात्वाग्नी चांगला होणार आहे आणि धातूंचं जर पोषण व्यवस्थित झालं तर त्यातून आपण जे काही अन्न घेणार आहे तर त्यापासून सार भाग आणि किट्ट भाग हे पचनक्रियेमध्ये वेगळे होणार आहेत आणि पोट व्यवस्थित साफ होणार आहे. आणि त्याचबरोबर लघवी व्यवस्थित साफ होत असेल, आपण व्यायाम करत असू आणि शरीरातून घाम येत असेल व्यवस्थित पद्धतीनं, तर हे चक्र जे आहे ते व्यवस्थित चालू राहणार आहे आणि आपल्याला या गोष्टींची ॲलर्जी होणार नाही आहे. आता बऱ्याच वेळा ॲलर्जी आली किंवा एखाद्या विशिष्ट पदार्थाची ॲलर्जी आहे असं सांगितलं गेलं किंवा एखाद्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो आहे असं आपल्याला जाणवलं तर त्याचं मूळ कारण न शोधता बऱ्याच वेळा की औषधं वर्षानुवर्ष घेतली जातात, 10-10, 15-15 वर्ष औषधं घेतली जातात आणि त्या औषधाच्या माध्यमातून आपण ते जे असंतुलित झालेले दोष आहेत, बिघडलेला अग्नी जो आहे तर त्याच्यावरती काम न करता ती त्वचेवर आलेली ॲलर्जी किंवा त्वचेने दाखवलेली जी रिॲक्शन आहे तर ती त्या औषधांनी शरीरामध्ये दाबण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला तात्पुरत्या स्वरूपामध्ये उपशय मिळतो, परंतु तो आजार जो आहे तो मुळापासून बरा झालेला नसतो. आयुर्वेदाने 13 प्रकारचे अधारणीय वेग सांगून ठेवलेले आहेत, म्हणजे त्या वेगांचं धारण करायचं नाही आहे. निद्राकास, श्रमश्वास, जृंभाश्रू, छर्दी रेतसाम असं एक आयुर्वेदाने सूत्र सांगून ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये हे जे वेग आहेत म्हणजे निद्रा असेल, अश्रू असतील, मलमूत्राचे वेग असतील, असे काही एक 13 वेग आयुर्वेदाने सांगून ठेवलेले आहेत. तर त्यांचं धारण अजिबात करायचं नाही. त्यांचं धारण केल्यानंतर सुद्धा मलमूत्र वगैरे जे आहेत तर त्यातून विषारी काही घटकद्रव्य जे आहेत तर ती शरीरामध्ये परत शोषली जाणार आहेत आणि त्यातून आपला अग्नी डिस्टर्ब होणार आहे, धातू डिस्टर्ब होणार आहेत आणि अशा प्रकारची ॲलर्जी जी आहे ती आपल्याला उत्पन्न होऊ शकते. त्यामुळं ह्या वेगांचं धारण अजिबात करायचं नाही आहे. जेव्हा आपण वर्षानुवर्ष अशा पद्धतीच्या गोळ्या खात असतो किंवा आलेली ॲलर्जी शरीरामध्ये दाबत असतो, आपलं पोट व्यवस्थित साफ होत नसतं, आपलं खाणंपिणं चुकीचं असतं, शिळं अन्न वारंवार आपल्या खाण्यात येत असेल तर आपण त्या गोष्टी सुधारल्या पाहिजेत. आणि हे असं करत असताना यातून आपला अग्नी डिस्टर्ब होतोच, पण त्यातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शरीरातला सगळ्यात महत्त्वाचा अवयव जो आहे तो म्हणजे यकृत, म्हणजेच लिव्हर. त्याच्यावरती अनड्यू लोड येतो आणि त्यातून यकृत बिघडायला सुरुवात होते. फॅटी लिव्हर नावाचा आजार त्यातून होतो. यकृत हे रक्ताचं एक मुख्य स्थान आहे, तिथून चयापचनाची क्रिया जी आहे ती व्यवस्थित होणार आहे. आणि लिव्हर हे आपल्या शरीरातलं चेकपोस्ट आहे. एकदा जर लिव्हर बिघडलं तर तिथून संपूर्ण शरीर कोसळायला फार वेळ लागत नाही. त्यामुळं यकृताकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं. आणि यकृताच्या अनुषंगाने असलेल्या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, मलमूत्रांचं योग्य रीतीनं निस्सरण होणं, धातू व्यवस्थित मेंटेन राहणं, अग्निपोटातला व्यवस्थित मेंटेन राहणं आणि आपलं खाणंपिणं चांगलं असणं, या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि हे जर आपण केलं तर आपल्याला ॲलर्जीही होत नाही. या आहार विहाराबरोबर आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे औषधांचा रोल याच्यामध्ये असतोच. बऱ्याच वेळेला विडंग असेल, निंबपत्र असेल, काही औषधामध्ये यकृतावर काम करणारी आरोग्यवर्धिनी फलत्रिकादी काढा किंवा फलत्रिकादी गुगुळ अशी महत्त्वाची औषधं आहेत. कुटकी असेल, त्यामध्ये गुळवेल असेल, ही सगळी औषधं यकृतावर काम करतात, परंतु त्याचा डोस आपल्या वैद्यांच्या सल्ल्याने आपण घ्यायचा असतो. त्याचबरोबर आपण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करू शकतो ती म्हणजे पंचकर्म.
पंचकर्म हे ऋतूनुसार असतं आणि आपल्या शरीरातल्या व्याधीची अवस्था कुठली आहे आणि आपली प्रकृती कुठली आहे ह्याच्यानुसार आपण पंचकर्म करू शकतो. पंचकर्म केल्यानंतर शरीरातले जे विकृत झालेले दोष आहेत तर ते शरीरातून निघून जायला मदत होते. मलमूत्राचं निस्सरण व्यवस्थित व्हायला लागतं, पोटातला अग्नी जो आहे तो प्राकृत व्हायला लागतो आणि एकूणच शरीर सुधारण्यासाठी मदत होते, हलकेपणा यायला लागतो आणि धातूंची निर्मिती जी आहे ती चांगल्या पद्धतीने होत असते. त्यामुळं विशेषतः ज्यांना ॲलर्जी आहे त्यांनी शरीर शुद्धी करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक ऋतूनुसार वमन, विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण अशी जी शरीरशुद्धीची कर्म आहेत तर ती जरूर करून घ्यावीत, ती तुमच्या वैद्यांच्या सल्ल्याने नक्की करा. आता ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे फंगल इन्फेक्शन्स असतील तर या संदर्भाने कुठले उपाय करायचे किंवा त्याची कारणं काय आहेत ती आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये बघूयात. तोपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. पुन्हा भेटू एका शास्त्रोक्त माहितीसह आणि एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.